नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद. बांधवांनो, आज आपण चर्चा करणार, Nagesh Sharanagat, आज आपण चर्चा करणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं काय केलं की आपण सर्वांनी त्यांना मानायला पाहिजे, असं काय केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विशेष एका समाजापुरते नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष एका समाजापुरते नाही. आणि काही काही लोक आहेत, काही काही लोक आहेत त्यांच्या शब्दांमुळे, त्यांच्या वागणुकीमुळे, त्यांच्या बोलण्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजापुरते आहेत असे लोकांना वाटतोय. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नसून संपूर्ण भारताचे आहेत. आणि आज जगातील सर्वात काय म्हणतात त्याला विद्वान व्यक्ती म्हणून ओळखले जातात. तर चला आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं काय केलं की आपण त्यांना सगळ्यांनी मानायलाच पाहिजे. तर सर्वात आधी मी महात्मा ज्योतिबा फुले यांचं एक वाक्य आहे, विद्याविना मती गेली, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र गेले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं वक्तव्य होतं. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना आदर्श मानून, यांना गुरु मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेच केले. तर आपण त्यांच्या विषयी जर बोलायचं झाला तर ज्यांना बाबासाहेबांच्या जीवनावर बोलायचं झालं तर ज्यांना वर्गाच्या बाहेर बसवलं गेलं, बसवल्या जात होतं, त्यांनी आज जगातील सर्वात मोठा आणि महान संविधान लिहिलं. आणि याच संविधानाला आम्ही समजू शकलो नाही. आज कितीतरी लोक आहेत भारताचे की त्या संविधानाला समजू शकले नाही. का म्हणून समजू शकले नाही? तर याला वाचन केलं नाही, आम्ही संविधानाला वाचन केलं नाही. आणि कुणी सांगतो तर त्याला ऐकतसुद्धा नाही, आम्ही त्याला ऐकत पण नाही. मग कसं समजणार संविधान, नेमकं संविधान काय आहे आणि कुणासाठी आहे? तर संविधान हा भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी आहे. जन्मास, आज जन्मास म्हणजे जो गर्भात बाळ असते तर तेव्हापासून तर मनुष्याच्या शेवट म्हणजे जन्मापासून तर शेवटपर्यंत कामात येणारा जे ग्रंथ आहे किंवा जे पुस्तक आहे तो आहे संविधान. आणि म्हणून या संविधानाला भारतातल्या प्रत्येक नागरिकाने समजायला पाहिजे, प्रत्येक धर्माच्या लोकांनी या संविधानाला समजायला पाहिजे. आणि ज्यांना समजलं आहे तेच लोक आज या अख्ख्या भारतावर राज करतात, त्यांचीच हुकूमत चालतो ज्यांना संविधान समजलेलं आहे. तर चला थोडक्यात त्या संविधानातील आपल्या या जीवनात होणारे फायदे जाणून घेऊ थोडक्यात.
जॉबवर कितीही लोड असला, म्हणजे कामावर कितीही दबाव असला तरी आपण वीक ऑफ घेतो, म्हणजे सुट्टी घेऊ शकतो. सामाजिक, धार्मिक, राजनैतिक क्षेत्रात जी क्रांती आहे, जी वैचारिक क्रांती आहे, विचाराची क्रांती आहे, ती त्या संविधानामध्ये लिहिलेल्या कलमानुसार, कायद्यानुसारच आहे. CL, PL, PHL, SL लावून सुट्टी घेतो. सुरक्षित भविष्यासाठी आवडीने प्रोव्हिडेंट फंड, म्हणजे काय म्हणतात त्याला, PH असं काहीतरी म्हणतात, PF घेतो. सगळ्या क्षेत्रातील कामगारांना सवलती, जे पूर्वीच्या काळात 12 तास काम करायचे ते 12 तासावरून 8 तास आणि अनेक विविध सवलती आज उपलब्ध आहेत. वडील गेल्यावर वारस म्हणून त्याच्या जागेवर नोकरी मिळतो मुलांना. संकट काळात ESIC हॉस्पिटलमध्ये जाऊन पूर्ण कुटुंबाचा फुकट उपचार केला जातो. हे सर्व शासकीय नोकरीकडे फायदे आहेत, जे नोकरीवर आहेत त्यांचे. गरोदरपणात हक्काच्या सुट्ट्या घेतो, ते पण भरपगारी. पगारात डिअरनेस अलाउन्स म्हणजे DA. फायदे फायदे आहेत. गव्हर्नमेंट नोकरी मिळाली की फायदाच फायदा आहे. पब्लिक डेला काम केलं तर पगार डबल आणि एक सुट्टीसुद्धा घेता येतो. हा गावखेड्यातल्या छोट्या कामगारांना माहीत नाही आहे, पण मी ज्यावेळेस प्रायव्हेट कंपनीत काम करत होतो रोजंदारीवर, त्याही ठिकाणी जेव्हा मी 15 ऑगस्टच्या दिवशी आणि 26 जानेवारीच्या दिवशी जर मी काम केलं, 1 मेच्या दिवशी, ज्या दिवशी सरकारी सुट्टी आहे आणि त्या दिवशी जर आपण काम केलो तर आम्हाला डबल पगार मिळत होता. डिलिव्हरी झाली तर पतीलासुद्धा 14 दिवसाच्या सुट्ट्या घेता येतो, त्या पण पगारी. आणि माहीतच आहे, आज प्रत्येक क्षेत्रात निवडणुका होतात आणि त्या निवडणुकाचा प्रतिनिधी निवडण्याची, आपल्या क्षेत्राचा प्रतिनिधी निवडण्याची, आपला लोकनेता निवडण्याचा जो हक्क आहे, मतदानाचा अधिकार, त्या संविधानाच्या अंतर्गतच आपल्याला मिळतो. ह्या फायदे आहेत संविधानाचे. आणि संविधानात बहुतशा गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपण समजू शकलो नाही, ह्या फक्त तुम्हाला मोजक्या सांगितलं. आता जनरली जे आम्ही वावरतो आणि वावरण्यात काही काही ठिकाणी, जसं एक उदाहरणार्थ आपली ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमध्ये निवडणुका होतात, आपण मतदान करतो, तो संविधानाच्या मार्फत. आपल्या गावात सोसायटी आहे, सामाजिक संस्था सोसायटी आहे, त्याला तिची बँकेच्या माध्यमातून ते लोन वगैरे, शेतीवाडीचा लोन वगैरे काढतो नाही का आपण, तो त्याही ठिकाणी मतदान, त्याही ठिकाणी निवडणूक ते संविधानाच्या अंतर्गत आहे. जर एकच व्यक्ती त्या पदावर असता तर उलट उलट तुलट काया पलटवाला काम होऊन जाता, म्हणून त्याही ठिकाणी निवडणूक आहे. धार्मिक क्षेत्रात सुद्धा निवडणूक आहे. धार्मिक क्षेत्रात सुद्धा निवडणूक आहे. ज्या धर्मदाय आयुक्ताच्या माध्यमातून मोठे मोठे मंदिर ट्रस्ट आहेत, या ट्रस्टमध्ये सुद्धा निवडणुका होतात. या ट्रस्टमध्ये सुद्धा निवडणुका होतात. आणि ह्या सर्व संविधानाच्या कलमा अंतर्गत आहे. आणि या भारत देशात सर्वांना स्वतंत्रता आहे आपलं मत मांडण्याचा. आज जो मी तुमच्यासमोर हा मत जो मांडत आहे माझा, हाही त्याच ठिकाणी नमूद आहे. पण ज्यांना समजत नाही ते काय करणार? हां, मी जर कुणाची विटंबना करत असेल तर आता विशेष आपल्याला त्या संविधानाला समजून घ्यावंच लागेल, कारण की हा विशेष एका जातीसाठी संविधान नाही. जर कोणी म्हणत असेल की हा संविधान आमचा आहे, आम्ही केलो, नाही. बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नसून, एकाच समाजापुरते नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण भारताच्या प्रत्येक नागरिकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सर्व धर्माविषयी त्यांचं मत किती सुंदर मत होते. त्यांनी कधी कोणत्याही धर्माचा विरोध केला नाही. जर त्यांना कोण्या धर्माचा विरोध असता तर त्यांनी धर्मादाय आयुक्त बनवलं नसतं. जर कोण्या समाजाचा विचार असता तर सामाजिक त्या ठिकाणी नमूद केलंच नसतं. बाबासाहेबांना धर्माचा विरोध नव्हता आणि कुणाचाच नाही, म्हणून या ठिकाणी भारत देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे आणि या भारतात कोणत्याही व्यक्तीला स्वमर्जीने कोणत्याही धर्माचा स्वीकार करता येतो आणि कोणत्याही धर्मावर टीका टिप्पणी आपण केल्या नाही पाहिजे. मी तर कधीही कोणत्या धर्मावर टीका टिप्पणी करत नाही, कारण की सर्व धर्म आपल्या ठिकाणी आपल्या जागेवर आहेत, कारण की कोणताही धर्म द्वेष शिकवत नाही. तर चला, मी थोडासा बोलतोय जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या धर्माविषयी काय मत होते. माझा कुणाच्या धर्माला विरोध नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझा कुणाच्या धर्माला विरोध नाही, माझा कुणाच्या देवाला विरोध नाही, माझा कुणाच्या धर्माला विरोध नाही, माझा कुणाच्या देवाला विरोध नाही. तुम्हाला जितका धर्म प्रिय आहे तितकाच तो मला प्रिय आहे. किती सुंदर वाक्य आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामध्ये. तुम्हाला जितका धर्म प्रिय आहे तितकाच तो मलाही प्रिय आहे. आपल्यात फरक इतकाच आहे, आपल्यात फरक इतकाच आहे. तुम्ही जातीय व्यवस्थेला धर्म मानता, तुम्ही जातीय व्यवस्थेला धर्म मानता, मी माणुसकीला धर्म मानतो. तुम्ही जातीय व्यवस्थेला धर्म मानता, मी माणुसकीला धर्म मानतो. तुम्ही दगडात देव पाहता, तुम्ही दगडात देव मानता, तुम्ही दगडाला देव मानता, मी जिवंत माणसात देव पाहतो, मी जिवंत माणसाला देव मानतो. आणि इतके सुंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत. आणि मी हे गोष्ट का म्हणून बोलतोय, तर हेच वाक्य आज मी ज्या मार्गात आहे, मानव धर्मात आहे, माझे जे सद्गुरू आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी सुद्धा हाच सांगितला आहे, दगडात देव नसून सजीव आत्म्यात, सजीव प्राण्यात देव आहे, हा माझ्याही बाबांनी सांगितलं. आणि हा आजपर्यंत जे राष्ट्रसंत महंत होऊन गेले, आज महाराष्ट्र संतांची भूमी म्हणून मानल्या जातो, जाणल्या जातो.
या राष्ट्रसंतांच्या भूमीमध्ये संतांनी या महाराष्ट्राला, या भारताला जागविण्याचा प्रयत्न केला, या मानवाला जागविण्याचा प्रयत्न केला, पण कुणी जागला नाही. आणि जे जागले त्यांना त्रास देणारे ही लोक आहेत. म्हणून बांधवांनो, सर्वात आधी कुणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा त्याच्याविषयी आपण जाणून घेणं गरजेचं आहे. चाहे धर्म असो, चाहे पंथ असो, कोणत्याही धर्मावर टीका टिप्पणी न करता त्या धर्माला, त्या पंथाला आणि त्या व्यक्तीला समजणं गरजेचं आहे. व्यक्ती खराब नसतो, त्यांचं व्यक्तिमत्व खराब नसतो. ते जेव्हा काही लिहितात, कोणतीही गोष्ट लिहितात, आज त्या कोणत्याही गोष्टी लिहितात, त्याला समजणं गरजेचं असतं. म्हणून पहिले समझो और उसी के बाद में कुछ लिखो, कुछ बोलो. महात्मा गांधींनी सांगितलं, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो, बुरा मत देखो. नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.